आज भारतीय जनता पक्ष, हिंदू संघटना यांच्या वतीनं सासवड शिवतीर्थावरती सकल हिंदू बांधवांचा, हिंदू समाजाचा ज्यांनी अपमान केला, ज्ञानेश महाराव यांनी जो अपमान केला त्याचा निषेध करण्याकरता आज सगळेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, हिंदू संघटना आणि भारतीय जनता पक्षाचे सगळेच प्रमुख पदाधिकारी यांच्या वतीनं त्या ठिकाणी हा निषेध आम्ही व्यक्त केला आहे. खरं तर मर्यादा पुरुषोत्तम म्हणून प्रभू रामनामाचा त्या ठिकाणी आपण उल्लेख करतो. 500 वर्षानंतर प्रभू रामाचं मंदिर आजपर्यंत कुणाला जमलं नाही असं भव्य दिव्य मंदिर अयोध्येमध्ये परत एकदा उभं केलं आणि खऱ्या अर्थानं जगामध्ये त्याचा गौरव झाला. आणि आपण पाहिलं हे कोणाच काम जमलं नाही असं काम मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली अयोध्येमध्ये घडलं. प्रभू रामाचा त्या ठिकाणी आपण परत एकदा स्थापना केल्यानंतर त्या काही लोकांच्या पोटात त्या ठिकाणी दुखायला लागलं. आणि दुसरा विषय असा आहे, खरं तर अक्कलकोटचे स्वामी समर्थ अनेक जण त्या ठिकाणी बहुतेक दररोज किंवा दर गुरुवारी काही बांधव त्या ठिकाणी जातात. महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून त्या ठिकाणी भक्त भाविक येतात. शेवटी लोकांना काय असतं, देव आहे का माहीत नाही, परंतु आपण श्रद्धा ठेवली तर आपण चांगलं वागलं तर माणसाच्या रूपात देव भेटू शकतो आणि तुमचं काम मार्गी लागतं. शेवटी माणसाला काय, समाजाला काय आवडतं? शांती आवडते. आणि शांती कुठे मिळते तर मंदिरामध्ये मिळते. आणि असं असताना अनेक भाविक त्या ठिकाणी अक्कलकोटला जातात, त्या ठिकाणी श्रद्धेने पूजा करतात. त्यांना काय असतं, काय अडचण आली तर त्या ठिकाणी कुठला आधार पाहिजे असतो. म्हणून देवाचं जे वाक्य आहे, देऊ नकोस मी तुझ्या पाठीशी, असे लाखो भक्त असताना त्यांच्यावरती कुठं चुकीच्या पद्धतीनं टीका करायची, तुमची लायकी आहे का टीका करण्याची, तुम्ही कोण आहात? मग वाचाळ वीरांना त्या ठिकाणी काहीतरी बोलायचं आणि त्याची प्रसिद्धी मिळवायची. खरं तर त्या ठिकाणी त्याचा परिणाम काय होऊ शकतो, हे हिंदू राष्ट्र म्हणून जगभरात गणलं जातं. आणि असं असताना हिंदूंच्या भावना दुखायचं काम हे नालायक मंडळी करतात. कुठंतरी ते काहीतरी बोलायचं आणि बोलल्यानंतर विपरीत काही गोष्टी घडल्या तर ह्यांना त्या चुकीच्या घटना घडवायच्यात. हे होत असताना हे वाचाळवीर बोलून त्या ठिकाणी सामाजिक भावना, सामाजिक सलोखा बिघडण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांचे तोंड ठेचले पाहिजे. या भूमिकेतनं आज हे सगळ्यांनी एकत्र येऊन सासवड या ठिकाणी जो त्या ठिकाणी ज्ञानेश महाराव आहे त्याचा जाहीर निषेध केला आहे. आणि आम्ही सगळे ठरवतोय भविष्यकाळामध्ये असं कोण समाजाबाबतीत बोलल, असं कोण धार्मिक भावना दुखण्याकरता बोलल, त्या लोकांच्या ठिकाणी त्यांची तोंड सरकली पाहिजेत, त्यांची परत हिंमत झाली नाही पाहिजे. शेवटी आमची श्रद्धा आहे, आमच्या श्रद्धास्थानावर कोणी घाव घालत असेल तर निश्चित आम्ही सगळे हिंदू समाज, हिंदू तरुण वर्ग किंवा बाकी सगळे मंडळी आम्ही स्वस्त वाचणार नाही. आम्ही सगळे एकत्र येऊन या ज्ञानेश महाराजांचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
शिवाजी महाराज की, सियावर प्रभु रामचंद्र की जय। श्री राम, जय श्रीराम. अधिवेशनामध्ये जे पत्रकार जे ज्ञानेश महाराव यांनी जे विधानं केली आणि त्याला आपल्या राज्याचे जे स्वतःला लोकनेते म्हणतात आदरणीय शरद पवार असतील, शाहू महाराज असतील, यांनी ते त्यांच्या ज्यावेळेस ते वक्तव्य करत होते, आत्ताच सोनू काकांनी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस स्वामी समर्थ आणि प्रभू श्रीरामाबद्दल ते वक्तव्य करत असताना हे गालातली गालात हसत होते. मी म्हणतो लाळ चाटायची पण किती चाटायची याचं सुद्धा काही प्रमाण असतं. आणि त्या अशा या वक्तव्य करणाऱ्या आणि हिंदू धर्मियांच्या भावना दुखवणाऱ्या वक्तव्याचा आम्ही सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीने ते इथं जाहीर निषेध व्यक्त करतो आणि लवकरात लवकर तमाम हिंदू सर्व भक्तांची आणि सर्व बांधवांची माननीय शरद पवारांनी जाहीर अशी माफी मागितली पाहिजे आणि अशा शरद पवारांचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. माफी मागा, माफी मागा,
झालं आणि या अधिवेशनामध्ये त्या मंचावरनं, ज्या मंचावरती खासदार शरद पवार उपस्थित होते, अशा मंचावरनं एका ज्ञानेश महाराव नावाच्या चिलट हरामखोर पत्रकारांनी प्रभू श्री रामचंद्र, स्वामी समर्थ महाराज आणि त्याचबरोबरीनं हिंदू महापुरुषांबद्दल, देवतांबद्दल अत्यंत निंदनीय वक्तव्य केली. हा पत्रकार कोण आहे याचं नाव गेल्या त्या अधिवेशनाच्या आधीपर्यंत महाराष्ट्राला माहीत नाही आणि या चिलट हरामखोर पत्रकाराला मोठं करण्यात आम्हाला स्वारस्य नाही. पण त्या मंचावरती महाराष्ट्राच्या राजकारणात 60 वर्ष ज्यांनी व्यतीत केली ते शरद पवार होते आणि शरद पवारांनी तिथं त्या पत्रकाराला कुठलंही थांबवण्याचं काम केलं नाही. मग शरद पवारांची मूक संमती त्याच्या बोलण्याला होती का? शरद पवार 60 वर्ष या महाराष्ट्राच्या राजकारणात राहत आहेत, या महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय आहेत. मग त्या सक्रिय राजकारणामध्ये प्रभू रामचंद्रांना मानणारा हिंदू समाज त्यांना मतदान करत नव्हता का? या भावना दुखावल्या त्या शरद पवारांच्या मूक संमतीने दुखावल्या का? शरद पवारांनी एकतर या वक्तव्याचा निषेध करावा किंवा महाराष्ट्राची, अखंड हिंदुस्थानची आणि हिंदू समाजाची माफी खासदार शरद पवार यांनी मागावी, अशा मागणीसाठी सकल हिंदू समाज पुरंदर हवेलीच्या वतीनं आम्ही हे आंदोलन करतोय. आमच्या या मागणीला शरद पवार यांनी तातडीनं उत्तर द्यावं अशी आम्ही मागणी करतोय. धन्यवाद.
माफी मागा, माफी मागा, माफी मागा, माफी मागा, माफी मागा, माफी मागा.
प्रभू रामचंद्र की जय! जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.